अशा या आनंदाच्या वातावरणात आपल्या पोलीस प्रशिक्षण केंद्र नागपूर सत्र क्रमांक 112 दीक्षांत संचलन सोहळा सुरू होत आहे. सागराला साथ असते पाण्याची, बागेला शोभा असते फुलांची, तसेच
गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान देष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की की
जय.
होत आहे.
की.
मार्करचं परेड मैदानात आगमन झालेले आहे. मार्कर्स आहेत शीतल पाटील, कल्याणी पाटील, दीपा बोबले, यमू नंदघडे, प्राजक्ता टेंगळे, माधुरी चेचर. मुर्दों में भी जान डाल दे उनकी ऐसी कहानी है, मुर्दों में भी जान डाल दे उनकी ऐसी कहानी है, वो कोई और नहीं झांसी वाली रानी है. समोरच्या किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या प्रतीक दोन्ही बाजूकडून बुरुज उभारलेले आहेत आणि निरनिराळ्या रंगाचे आकर्षक ध्वज लावलेले आहेत. किल्ल्यावरती लखलखणारा सोनेरी तेजस्वी सूर्य, तेजाचे प्रतिबिंब आणि झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची प्रतिमा लावलेली आहे. त्यातूनच राणी लक्ष्मीबाईंच्या तळपत्या तलवारीचे ज्याप्रमाणे आकाशगंगेत सूर्यतेज तळपत राहते, त्याचप्रमाणे या रणांगणामध्ये राणी लक्ष्मीबाईंची तळपती तलवार यांच्याकडून प्रेरणा घेणारे.
पोलीस प्रशिक्षण केंद्र नागपूर क्रमांक 2 सलामी मंचासमोरून उत्कृष्ट संचलन करत वीरचालमध्ये मार्गस्थ होत आहेत. प्लाटून कमांडर आहेत प्राजक्ता शिंदे. एक ताल, एक लय, एक सूर व उत्तम शिस्त असा दर्जेदार लयबद्धतीचा समन्वय याचे हे सुंदर प्रात्यक्षिक.
प्लाटून क्रमांक 3 मंचासमोरून मार्गक्रमण करत आहेत. त्याचे नेतृत्व करत आहे स्नेहा कानवडे. समोरून येणाऱ्या कोणत्याही विघातक शक्तींना चिरडून टाकणाऱ्या ताकदीचा अशा शिस्तीचे धडे आपल्याला या प्रशिक्षण केंद्रात मिळाले. आम्ही मनापासून आभारी आहोत येथील गुरुवर्यांचे, तसेच आमचे आंतरवर्ग व बाह्यवर्ग अधिकाऱ्यांचे, तसेच पुढील खडतर प्रवासासाठी शारीरिकदृष्ट्या सक्षम बनवणारे मैदानावरील सर्व प्रशिक्षकांचे. मातीच्या लहान.
चालू आहे बडबड.